Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four news मध्ये आपले स्वागत. तुळजापूर शहरातील देहविक्री करणाऱ्या महिलांवर कारवाई करा, अन्यथा संघटना कारवाई करेल. लक्ष्मीकांत जाधव. तुळजापूर शहरात अनेक लॉजवर अवैध देहविक्री वेश्या व्यवसाय हा खुलेआम आणि लॉजवर सुरू आहे. अशा लॉजवर व देहविक्री करणाऱ्या महिलांवर तात्काळ कारवाई करावी या मागणीसाठी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तालुका संघटक लक्ष्मीकांत जाधव यांनी माननीय पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे सदर मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी असून महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू अशा विविध राज्यातून आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी तुळजापूरमध्ये भाविक येत असतात. सदर भाविक हे दर्शनासाठी आल्यानंतर जुने बसस्थानक ते दीपक चौक या दरम्यान अवैध देहविक्री करणाऱ्या महिला रस्त्यावर उभे राहून भाविकांसह नागरिकांना अश्लील हावभाव करत लॉजवर घेऊन जाऊन अनधिकृत कृत्य करत आहेत. तसेच लॉज मालक, संबंधित महिला हे दोघं संगनमत करून खुलेआम लॉज रजिस्टरला कोणतीही एंट्री न घेता लॉज अवैध धंद्यांसाठी भाड्याने देत आहेत. संबंधित महिला व लॉज मालक हे दोघे मिळून रॅकेट चालवत आहेत. तुळजापूर शहरातील महिलांना या रस्त्यावरून जाताना लज्जास्पद प्रकार घडत आहेत. अशा महिलांवर तात्काळ कारवाई करून शहरातील सर्व लॉज चालकांवर कडक कायदेशीर कारवाई करून हे चालणारे कृत्य तात्काळ बंद करावे. अवैध धंदे चालू राहिले तर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती अशा धंद्यांना आपका स्टाईलने आळा घालण्याचा प्रयत्न करेल, याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील, असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे तालुका संघटक लक्ष्मीकांत रामचंद्र जाधव यांची स्वाक्षरी आहे.
भ्रष्टाचार निर्मूलन समिती तुळजापूर, बालाजी जाधव, तालुका संघटक. तुळजापूर येथील वेश्या व्यवसाय खूप प्रमाणात वाढलेला आहे. बसस्टँड ते दीपक चौक, आंबेडकर चौक व भवानी रोडची काही लॉजवरती वेश्या व्यवसाय चालू आहे. या यात्रेकरी येणाऱ्या भाविकांना ह्या ह्या लोकांपासून किंवा ह्या महिलेपासून त्रास होत आहे. तरी सदरीला आम्ही नऊ तारखेला एस पी साहेब, आपले डी एस मॅडम, तुळजापूरचे जे आपले पी I Kashi साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे. आतापर्यंत कुठलीही प्रकारची कारवाई झालेली नाही.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.